जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
नियमित व्यायाम व पोष्ठिक हलका आहार हीच निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. युवा महातारे ग्रुपच्या वतीने भारत वाळेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दररोज सहा किलोमीटर चालणे, मित्रांच्या बरोबर प्राणायाम व व्यायाम करून हलका आहार घेणे हे नित्य नियमाचे झाले असून त्यामुळे प्रकृती ठणठणीत व निरोगी राहिली आहे. तसेच अधूनमधून ग्रीन टी, ब्लॅक टीमुळे चेहरा प्रफुल्लित व तेजस्वी दिसत असतो, असेही मनोगत रंगरावजी गायकवाड यांनी वयाच्या सत्तरीमध्ये व्यक्त केले. मित्रांनो, आयुष्य ही तात्पुरती भाड्यानं मिळालेली मालमत्ता असून त्याची योग्य निगा राखणे आपले प्रथम कर्तव्य आहे. मालकीच्या भ्रमात कितीही सजवली तरी एक ना एक दिवस ताबा सोडावा लागतो. त्यामुळे जीवनाचा आनंद घ्या, सकारात्मक राहा, सकारात्मक कृती करा, असे मत ज्येष्ठ नागरिक श्री अशोक पोतनीस यांनी व्यक्त केले. तसेच त्यांनी आज एक संदेश दिला, चेहरा ठेवा हसरा अन भय सारे विसरा. यावेळी श्री अशोक फडतरे, श्री रंगराव गायकवाड, श्री लक्ष्मण झेंडे, भारत वाळेकर, अशोक पोतनीस व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस.
रोज पहाटे उठून सकाळचा व्यायाम म्हणजे सुमारे एक ते पाच किलोमीटरपर्यंत चालणं, तसंच थोडं प्राणायाम, त्यानंतर योगासने इत्यादी सर्व करत असल्यामुळे तब्येत व्यवस्थित राहण्यास मदत होते. तसेच अधेमध्ये कधीतरी चहाचा, ब्लॅक टी किंवा ग्रीन टी अशाचा आस्वाद घेतल्यामुळं थोडासा उत्साह वाढतो आणि आपण आनंदी राहतो.
आपलं आता वय किती आहे?
माझे वय सत्तर सत्तर वर्ष असून ही वाटचाल अशीच चालू ठेवण्याचा संकल्प आहे संकल्प आहे.
संपर्क आहे. आपण आता ज्येष्ठ नागरिकांची मुलाखत ऐकली.
तरी सर्वांनी करावं.
आ आरोग्य चांगलं राहण्यासाठी ते करत असलेले सकाळपासून ते जे परिश्रम आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहार कंट्रोल हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांना आपल्या या न्यूज चॅन चॅनलतर्फे आपण त्यांना दीर्घायुष्याचा शुभेच्छा देऊया. जसे त्यांनी सत्तरावीपर्यंत प पदार्पण केलेलं आहे, अशीच सर्वजण शंभरावी गाठोत आणि आपण त्यांची शंभरावीसुद्धा साजरी करूया. आणि त्यावेळी एकच इच्छा की आपण पण त्यावेळी त्या कार्यक्रमाला हजर असू अशी देवापुढं प्रार्थना करूया. धन्यवाद, धन्यवाद. आपण मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपण इथं लई भारी चहा दुका ज्या दुकानामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी हे जे आमचे मित्र आहेत त्याच्यामध्ये भरत जे आहेत ते आपल्या आरोग्याची निगा कशी राखतात याविषयी जाणून घेऊया त्यांच्याकडून.
नमस्कार, मी भारत वाळेकर. गेले दहा वर्ष कंटिन्युअसली आम्ही पहाटे ऊन वारा असू दे, पाऊस असू दे, नंतर वादळ असू दे, प्रत्येक वेळी पहाटे व्यायाम करायसाठी सकाळी साडेसहा किलोमीटर चालत जाऊन अं, प्राणायाम, योगासनं आणि असा रिदम असलेले व्यायाम करत असतो. त्याचबरोबर काही वेळा चहाही लई भारीमध्ये घेत असतो. ब्लॅक टी घेण्यानं फायदा होतोच, व्यायाम करण्यानं त्याहून फायदा मिळतो. बऱ्यापैकी सर्वांनी ते सातत्याने हे करत असल्यामुळं प्रत्येकाच्या तब्येत गोळी कुणालाही खावी लागलेली नाही असं.
आणि आपल्या ग्रुपचं नाव काय आहे?
युवा महातारे हा ग्रुप जवळजवळ तीन वर्ष ॲक्टिवेटमध्ये आहे, कार्यरत आहे.
दोन हजार वीस पासून.
तो आपला रेग्युलर हा आता नवीन मेंबर्स ॲड झालेले या ह्याच्यामार्फत आहे. तर
आणि तुमच्या चेहऱ्यावरच्या हास्याचं रहस्य काय आहे?
हे सकाळी नियमित व्यायाम करणं हाच एक मार्ग आहे.
म्हणून चेहरा ठेवा हसरा, भय सारे विसरा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.